डहाणू तालुक्यातील पावन येथील डुकले कुटुंबातील तीन मुलांची प्रकृती एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी खराब झाली असून यातील दोघांचा मृत्यू झाला असून एका मुलाची प्रकृती सध्या स्थिर आहे. जेवणातून विषबाधा झाल्यामुळे मुलांची प्रकृती खालावल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून शवविच्छेदन अहवाल मिळाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे. पावन येथे राहणाऱ्या डुकले कुटुंबाचे घर म्हणजे एक छोटीशी झोपडी असून यामध्ये विद्युत सुविधा देखील उपलब्ध नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सात वाजता कुटुंब दिव्याच्या उजेडात जेवण करून झोपले होते. दरम्यान साडेआठ वाजण्याच्या सुमारास नरेश डुकले यांच्या नऊ वर्षीय मुलगा दीपक, सात वर्षीय मुलगा विशाल आणि तीन वर्षीय मुलगा सूरज या तीनही मुलांना उलट्या आणि जुलाबचा त्रास होऊ लागला. रात्री उशिरापर्यंत मुलांचा त्रास कमी झाला नसून मध्यरात्रीच्या सुमारास मुलांना खूप जास्त प्रमाणात त्रास सुरू झाला होता. यावेळी नरेश आणि त्यांच्या पत्नीने आपल्या आष्टेपांना मदतीने रात्री दोन वाजण्याच्या सुमारास मुलांना उपचारासाठी उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात घेऊन गेले. उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जात असताना विशाल याचा घरीच मृत्यू झाला असून दीपक आणि सूरज यांना कासा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. येथे मुलांवर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी नजीकच्या केंद्रशासित प्रदेशातील सेलवासा येथे रुग्णालयात पाठवण्यात आले. रुग्णालयात ने नेत असतानाच दीपक डुकले याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन वर्षीय सूरजची प्रकृती सध्या स्थिर आहे. एकाच दिवसात कुटुंबातील दोन मुलांचा मृत्यू झाल्यामुळे डुकले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. चिमुकल्यांच्या मृत्यूचे नेमके कारण काय असावे याची चर्चा सध्या परिसरात सुरू असून घरात विद्युत व्यवस्था नसल्यामुळे जेवण बनवताना त्यामध्ये काहीतरी पडले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे मुलांना जेवणातून विषबाधा झाल्यामुळे वेळेत उपचार न मिळाल्यामुळे चिमुकल्यांना जीवाला मुकावे लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर चिमुकल्या विशालच्या मृतदेहाचे शवविच्छेदन कासा उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले असून दीपकचे शवविच्छेदन सेलवास येथे रुग्णालयात करण्यात आले आहे. दोघांचाही शवविच्छेदन अहवाल अजूनही समोर आला नसून अहवाल मिळाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण समोर येणार असल्याचे सांगितले जाते. रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे मुलांना उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नरेश डुकले यांना देखील उलटी आणि ताप सारखे त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना एकवीस ऑगस्ट रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे कुटुंबाची त्यामुळे कुटुंबियांची प्रकृती बिघडल्यामागे जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून शवविच्छेदन अहवाल मिळाल्यानंतर मुख्य कारण समोर येणार असल्याचे सांगितले जात आहे. तर प्रथम रुग्णालयात आलेल्या दोनही मुलांना होणारा त्रास एक समान असून दुसऱ्या दिवशी त्यांच्या वडिलांना देखील तसा त्रास होत असल्यामुळे त्यांनाही दाखल करण्यात आले होते. त्यामुळे कुटुंबाला जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर मृतांचे शवविच्छेदनाचे अहवाल मिळाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे, असे कासा येथील उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील वाघमारे म्हणाले.